Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन, भाग सात.
शिवाजी जर वाईमध्ये येत नसेल तर मग आपण पुढे काय करायचं, हा विचार अफजल खानच्या पुढे होताच की किती पत्र पाठवली आणि वकील पाठवले, किती दमदाटी दिली किंवा आमिष दाखवली, किती आश्वासनं दिली आणि अभयाचे शब्द दिले, तरी तो जर मानणारच नसेल आणि येणारच नसेल तर आपण काय करणार आहोत? या विचारात अफजल खान पडला. पण एवढ्यात अफजल खानच्या वकिलाच्या मागोमाग शिवाजी महाराजांनी आपल्या वकिलाला अफजल खानच्या भेटीसाठी पाठवलं. त्यावेळेला त्यांनी खानाकरता मानाची वस्त्र आणि नजराणाही पाठवला होता. या वकिलाचं नाव होतं पंताजी गोपीनाथ बोकील. हे पंताजी गोपीनाथ बोकील सासवडच्या जवळ तीन मैलावरती हिवरं नावाचं गाव आहे, त्या गावचे राहणारे. शिवाजी महाराजांच्या घरात या माणसाचा मान इतका मोठा होता की शहाजीराजे, जिजाऊ साहेब आणि इतरही सगळी मोठी मोठी मंडळी या पंताजी गोपीनाथ बोकिलांना काका म्हणून संबोधित असत. एका पत्रात म्हटलंय, पंताजी तो काका, त्यांचा मायना ऐसा की आऊसाहेबांशी सोंगट्या खेळाव्या, म्हणजे जिजाऊ साहेबांशी सोंगट्या खेळण्याची प्रतिष्ठा या पंताजी गोपीनाथ बोकिलांना होती. महाराज त्यांना इतकं मानित होते. त्याच पंताजी गोपीनाथ बोकिलांना शिवाजी महाराजांनी अफजल खानच्याकडे वकिली करता पाठवलं. निघताना काकांना महाराजांनी सांगितलं, काका कैसेही करणे, पण खान येथे प्रतापगडाखाली पायथ्याशी येईल ऐसे करणे. मग त्याकरता तुम्ही वचन द्या, आश्वासन द्या, काहीही करावं लागलं तरी ते करा, परंतु एवढा डाव साधा. कारण महाराजांचा ह्यात हेतू स्पष्ट होता की जावळीच्या त्या अत्यंत अवघड जंगलमय अशा त्या वाघाच्या गुहेमध्येच जर अफजल खानला आणला तर निम्म युद्ध जिंकल्यासारखंच आहे. हा त्यातला हेतू होता. आणि अफजल खान तिथे येण्याची शक्यता फार मोठी आहे हे लक्षात घेऊन महाराज हा डाव टाकीत होते.
Sample complete. Ready to continue?